मरोळ मासळी मार्केट येथून वर्सोवा ते विरार सागरी सेतूला कोळी महिलांचा विरोध. मरोळ बाजार मासळी विक्रेता कोळी महिला संस्था यांच्या वतीने वर्सोवा ते विरारपर्यंतच्या सर्व कोळीवाड्याची नासाडी करणारा कोस्टल रोड सागरी सेतू याला विरोध करताना अध्यक्षा राजश्री प्रकाश भांजी यांनी जागृत महाराष्ट्र न्यूज संपादक अमोल भालेराव यांना माहिती देताना सांगितले की संपूर्ण महाराष्ट्रातील कोळी महिला, कोळी बांधव, मत्स्य व्यवसाय करणारे प्रत्येकांचा या प्रकल्पाला विरोध आहे.
रद्द करा, रद्द करा,
कोस्टल रोड रद्द करा.
रद्द करा, रद्द करा.
कोस्टल रोड रद्द करा.
समुद्र आमच्या कोळ्यांचा,
नाही कुणाच्या बापाचा.
अरे मार्केट आमच्या महिलांचे.
नाही कुणाच्या बापाचं.
खरं बघितलं तर हा हा इतिहास फार मोठा आहे, कारण दीडशे वर्षाचा, दोनशे वर्षाचा जास्त या वयस्कर महिला सांगतील की हे जास्त वर्षाचा इतिहास आहे, कारण हा कचऱ्याचा ढिगारा होता.
ताई, थोडं पुढे.
गुरुचरण म्हणून ही जागा होती, ती आमच्या या वयस्कर महिलांनी दीडशे दोनशे वर्षापूर्वी कचऱ्याचा ढिगारा साफ करून मग तो बाजार निर्माण केला. त्यावेळी त्यावेळी पण आमच्या महिला हुशार होत्या. त्यावेळी या बाजारपेठ तयार केल्यावर मग सत्तेचाळीस साली मग या महिलांच्या हट्टापायी हा आठवडा बाजार करण्यात आला अठ्ठेचाळीस साली. आणि मग हे गुरुचरण म्हणूनच राहिलेलं आहे. परंतु ही लोक आजपर्यंत भीती दाखवतात का हा बाजार आम्ही उठू, वाशीला नेऊ, कुठे नि कुठे नेऊ, अशी भीती निर्माण करतात. त्यामुळे आम्ही एक्क्याण्णव साली मग पाच हजार महिला जमा केल्या आणि मग हा सगळं सर्वे करून या बाजाराचा आता आम्ही याच्यावर मजबूत संस्था बनवली, रजिस्टर रजिस्टर संस्था बनवून आजपर्यंत आता इथे कुणीच आलेलं नाही मंत्री संत्री, कारण इथे जर मॉल झाला असता एक्क्याण्णव साली तर मग बरीच लोक मंत्री पण आले असते आणि सगळे अधिकारी पण आले असते आणि इथे मोठा मॉल दिसला असता. आमची बाजारपेठ आमची राजधानी आहे, ती राजधानी कदाचित नाहीसं केली असती. त्यासाठी आम्ही या मजबूत महिला आहेत, या कोयती घ्यायला सुद्धा कमी पडलेल्या नाही. ती दोन हजार अठरा मध्ये आम्ही मोठा मोर्चा काढला होता या मार्केटसाठी, काढला होता की नाही दोन हजार अठरा मध्ये, आणि आझाद मैदानामध्ये मोठा लढा दिला, कारण हे इतिहास आहे आमचा, आमचं राजधानी आहे, ही तुम्ही कधीच उचलू शकत नाही, ही आमची आहे, मुंबई आमची आहे.
तर गेली अनेक वर्ष झालं तुम्ही व्यवसाय करताय, अगोदरचे जे उत्पन्न आहे माशांचं कशा पद्धतीचं होतं आणि आता ते उत्पन्न कसं कमी होत चाललेलं आहे, त्याला कारणीभूत हे सुद्धा आहे की समुद्रामध्ये ज्या पद्धतीने आता नवीन नवीन व्यवसायामध्ये त्या नवीन नवीन बोटी आल्या, त्याच्यामध्ये या लोकांनी आतमध्ये स्मारक तयार करणं, ब्रिज तयार करणं, यामुळे कशा पद्धतीचं नुकसान तुमच्या व्यवसायाला होतंय?
तर त्यामुळे सुद्धा आम्हाला बऱ्याच अडचणींना तोंड द्यावं लागलं, कारण आम्ही यापुढे सुद्धा हे बाजारावर एकशे आठ मार्केट आहेत महाराष्ट्रामध्ये, त्याच्यावर सुद्धा लढा आहे. आणि जे आपले प्रकल्प चालू असतात समुद्रामध्ये त्याच्यावर सुद्धा आम्ही लढा दिलेला आहे. कारण बाहेरच्या बोटी येऊन सहा सहा महिने मच्छी मारून नेतात, त्याच्यावर सुद्धा सरकारने कधी लक्ष दिलं नाही, त्याच्यावर सुद्धा आम्ही उठाव केलेला. त्यानंतर ही पर्सनेट आलं वगैरे दुसरे पण काही ना काही जे राक्षसी धंदे आलेले आहेत. जो आमचा डोलीचा आणि कवीचा धंदा बोलला तो वरची झाली असते, ती वरची झाली असते, समुद्राची जमीन सुपीक असते, तो पण एक अंदाज आहे आमचा. जेव्हापासून या जमिनीवरचे धंदे सर्वे डिझेल कंपन्या, ओएनजीसी सारख्या बऱ्याच कंपन्या आहेत, त्याच्यामुळे सुद्धा सर्वे करताना ते सर्व जमीन जलून जाते, त्यामुळे सुद्धा अंड्यांचा नाश होत चाललेला आहे. आणि आता पहिल्यापेक्षा शंभर टक्क्याहून आता वीस टक्के मच्छी राहिलेली आहे, ती सुद्धा टायमावरच भेटते, मधले चार महिने भेटत नाही. आणि
आणि वादळी वाऱ्यासारखे अनेक समस्या येत असतात, अशा संकटामध्ये आपल्याला कुठलीही तात्काळ सरकारकडनं मदत मिळत नाही, तर त्या गेली अनेक वर्षापासून तुमच्या मागण्या आहेत, या संदर्भात काय सांगाल?
कधी आम्हाला वादळ आरा आला तरी आम्हाला कधी संदेश सुद्धा भेटलेला नाही.
पाच रुपये नाही
दुसरे येतात संदेश, पण वादळ वारा कधी अचानक येतो, त्याच्यामुळे सरकारला पुढे समजू शकतो, परंतु त्याचे पुढे काही सांगू शकत नाही का आता वादळ येणार आहे, वारा येणार आहे. मढमध्ये चाळीस पन्नास बोटी गेल्या, त्याच्यामुळे आम्ही तिकडे व्हॉट्सअपवर सुद्धा सरकारला दाखवलं बोटीवर उभं राहून दोन हजार एकवीस ला, तरी सुद्धा सरकारने आजपर्यंत काही त्यांची नुकसान भरपाई दिली नाही.
कोणी पाच रुपये दिले दोन हजार
त्यांनी दाग दागिने विकून, नेहमी आपलं तीच घटना असते, दाग दागिने विकून आपण परत धंदा उभा करतो, परंतु सरकारने अजूनपर्यंत आपल्याला कुठलीच भरपाई दिलेली नाही. मच्छी सुद्धा पाण्यात गेली तरी सुद्धा आपल्याला काहीही भेटलं नाही. हा बाजारपणी सुद्धा खाली होता पहिले पाच फूट, तेव्हा मच्छी आपली कितीतरी वाहून जायची, कुणाची साठ हजाराची, ऐंशी हजाराची,
बोरे भोजे असे वाहून पावसामध्ये
तरी सुद्धा आम्हाला भरपाई कधी सरकारने दिली नाही.
मुद्दा महत्वाचा एक आहे की पूर्ण महाराष्ट्रामधून आता जो वर्सोवा ते वसई सागरी सेतू जाणार आहे, याला सर्व कोळी बांधवाचा विरोध आहे आणि आज
पावसामध्ये रुपये तरी दिला.
विरोध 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 विरोध
सुद्धा तुम्ही या ठिकाणी विरोध दर्शवताय, त्याच्या मागचं काय कारण आहे की त्या संदर्भात काय सांगाल?
विरोध विरोध. हा कोस्टल रोड म्हणजे किडा आहे, मी वरलीलाच बोललो होतं, हा किडा म्हणजे तिथे दाबावा लागेल, कारण हा किडा सर्व कोळीवाड्यांचा नाश करीत करीत जाणार आहे. हे आपण त्याच वेळी दाबलं असतं तर आज पुढे धावला नसता, परंतु आज विरार वर्सोवा ते विरार पर्यंत आज उद्या बांधकाम चालू होणार आहे, लक्षात ठेवा. पालघर गोराईचा गाव जातोय सगळा, मनोरीचा गाव जातोय, हे लक्षात घ्या तुम्ही. आज आपल्या सगळे कोळीवाड्यातील महिला आहेत, मनोरी, अर्नाला, सातपाटी, मड, पातवाडी आमच्या वर्सोवाच्या महिला आहेत, सर्व महिला आहेत. तर हा कोस्टल रोड हा आपण कशासाठी घालता? तो आमच्या मुंबईकरासाठी घालता काय, कोळी बांधवांसाठी घालता का, कुणासाठी करता कोस्टल रोड? अरे बाहेरच्या परप्रांती तुम्ही मतदानासाठी बोलवता आणि त्यांच्या चार चार पाच पाच गाड्या होतात त्यांच्या, आणि त्या चालवण्यासाठी आपण आपले समुद्र शेती द्यायची का? शेती देवाची काय आपण? आपले कोळीवाडे देवाचे काय त्यांना? आज आपण कशासाठी देवाचे? अरे सरकारचं डोकं बिकं फिरलेलं आहे काय?
याला आमचा विरोध आहे, याला आमचा विरोध आहे.
आपले कोळीवाडे देवाला आम्ही काय येडी माणसं बसलेले आहो काय आपण? अरे आपण काती कोयते घेऊ, पण आपण कुणाला दगड ईट देवा देवाचा नाही, समुद्र आपली शेती आहे.
आपला समुद्र देणार नाही.
रद्द करा, रद्द करा,
कोस्टल रोड रद्द करा.
रद्द करा, रद्द करा,
कोस्टल
रोड रद्द करा,
सागर शेती रद्द करा, रद्द करा,
ताई तो
सागर शेत रद्द करा.
रद्द करा, रद्द करा.
सागर सेतू रद्द करा,
समुद्र आमच्या कोळ्यांचा,
नाही कुणाच्या बापाचा.
समुद्र आमच्या कोळ्यांचा, नाही कोणाच्या बापाचा.
ताई काय सांगाल, गेली अनेक वर्ष झाले त्या ठिकाणी तुम्ही व्यवसाय करताय, तुमचा अनुभव कसा आहे आणि सरकार कशा पद्धतीचे सतत तुम्हाला दुर्लक्ष करत आलेलं आहे, काय सांगाल?
आमच्या आजी आई बरोबर आम्ही या मरोळ बाजारात यायचे तेव्हा गाडी गाडी मासले आम्ही आणायचे. आता ते प्रमाण एकदम खाली गेलेलं आहे, कारण समुद्रामध्ये ते केमिकलचं पाणी आणि ते आपल्या ओ एन जी सी ते सगळं सोडून ते समुद्राचं प्रमाण मच्छीचं समुद्रामध्ये कमी झालेलं आहे. तर आमच्या कोळ्यांची एक ती मोठी शेती आहे, काय समुद्र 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 आमचाच समुद्र. त्या समुद्रामध्ये आम्ही आई बापाच्या पोटातून जन्मलो, मोठी झालो, आमची मुलं जन्मली, मोठी झाली आणि तीच आमची शेतीवाडी आणि तीच आमची राजधानी, ती आमची एक मोठी उपजीविका आहे समुद्र. आणि त्याच्यातून मासली येईल तेव्हा आमच्या मुलाबाळांचं पालन पोषण, शिक्षण, डॉक्टर, खायला पियाला, शाळेचं, लग्न, पुढचे कार्यक्रम त्या मच्छीवरून आमचं सगळं काय होते. आता दिसत नाही. आणि एक स्त्री, एक बाई, मुलं.
किंवा माणूस, घरातली मुलं किंवा पुरुष माणूस समुद्रात जाणार आणि तो घरी येणार तो आमचा, आणि समुद्रात जाणार समुद्राचा.
आमची कितीतरी बाया, या हजारांनी बाया कितीतरी या बाजारामध्ये मार्केटमध्ये धंदा करीत आहेत. आमची कि एवढे जणांची कुटुंब त्याच्यावर उभारलेली आहेत. या सर्वांचा आणि या बाजाराचा असा कधी विचार कर, आम्हाला इतकं धोक्यात ठेवतात.
की बाजार तुमचा जाणार जाणार. एवढ्याचे आमच्या आम्हाला कधी धोका वाटतो की आमचे एवढे जणांचे पोटं भरतात या यावरून.
फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.